सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
कोकणात सध्या लोकसभेचा वातावरण चांगलाच तापत चालला असा. राजकारण्यांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांचे फैरी उडूक लागलेत. तर बघाया ही कोकणच्या राजकारण्यांची गजाल.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
ऐकलात ना गाववाल्यानू, लोकसभेची निवडणूक लागली. बांद्यापासून थंय चिपळूणापर्यंत असो खूप मोठो रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ पसरलो असा. आता गेल्या पाच वर्षात कोणी खय आणि कसे उडे मारल्यानी त्या हैल्या लोकांनी बघला असा. तसं बघू गेला तर कोकण म्हणजे शिवसेनेचो बालेकिल्लोच, पण राणेंनी शिवसेना सोडल्यापासून हय शिवसेना खिंडार पडला. नंतरच्या काळात राणेंनी काँग्रेसाकडे रामराम करत स्वतःचो स्वाभिमान पक्ष काढलो. त्यामुळे आता कोकणात शिवसेना आणि राणेंचो स्वाभिमान अशीच लढत बघूक मिळता असा. शिवसेनेचो खासदार विनायक राऊत गेली पाच वर्षा हय खासदार असा, तर राणेंचो थोरलो झील निलेश राणे ह्यो पाच वर्षापूर्वी खासदार होतो. तसा बघूक गेला तर ह्या मतदारसंघात बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते आणि आपले सुरेश प्रभू अशा विद्वानांचो वारसो असा. ह्यांचो वारसो पुढे चलवक कोकणचो कॅलिफोर्निया करूक आम्ही पाच वर्षापूर्वी हेंका दिल्लीत पाठयला, पण हे थंय इडली आणि वड्यार बोला निले. आता परत सेने भाजप कडसून विनायक राऊत रिंगणात असत, पण हय नाणारच्या विषयावरसून हय सेना भाजप मध्येच तू तू मैमे सुरू असाच. भाजपचे पुढारी काय मनान युतीत नाही असत, जे असत ते युती धर्म पाळू, एकमेकांचे रुसवे फुगवे काढूकच यांचे दिवस जात असत. तर ते काँग्रेसवाल्यांचा बघू केला तर इजा बीजा आणि अशीच परिस्थिती. तर ऐकलात मा, काँग्रेस राष्ट्रवादी कडसून नवीनचंद्र बांदिवडेकर उभे असत, तर नारायण राणेंच्या स्वाभिमान कडसून राणेंचो झील माजी खासदार निलेश राणे उभो असा. तर थोडे थोडके नाय, एकूण तेरा उमेदवार हयन उभे असत. त्यामुळे खरी लढत ही राणे राऊत ह्यांच्यातच जातली. आता हयली लोका फ्रिजाक मता घालतसत की धनुष्यबाणाक काय आपला काँग्रेसचा हात धरतत ह्या येणाऱ्या काळातच कळतला. मागच्या पाच वर्षाचो विचार केलो तर कोकणी लोकांनी राणेंका बाजूक सारून राऊतांका पाच वर्षात संधी दिल्यानी. कणकवलीत राणेंचो धाकटो झेल नितेश सोडलो तर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेनेचे आमदार असत, पण मागच्या पाच वर्षात तसं काय मनासारख्या नाही हो.
राणेंनी हाडलेल्या प्रकल्पाक गती येवकच नाही. सीवर्ल्ड सारखे असे भरपूर प्रकल्प अजून धूळ खात असत. चिपीत दोन इमान आयली, आता तिसरा जाहीर सभेतच गिरटी घालता. भाजपवाल्यांनी हाडलेल्या रिफायनरीक सगळ्यांनी विरोध केलो, पण विकासाचा काय तर कोणच बोलणार नाही हो. त्यामुळे हयले हडगी भरून झिलगे गावातच पडले, तर थोडे मुंबईत गेले. त्यांच्यात आता मच्छीमारांचो, बेरोजगारांचो, आरोग्याचो आणि शिक्षणाचो असे प्रश्न आजही प्रश्नच म्हणा नसत. त्यामुळे हे प्रश्न कोण सोडयत, ज्याचो जाहीरनामो ह्या प्रश्नांबद्दल बोलात तो जाता दिल्लीत जातलो हा. त्यामुळे गाववाल्यानो मतदानाचो हक्क बजावा आणि योग्य माणसाकच दिल्लीक पाठया. बा देवा महाराजा, बारा गावच्या बारा वेशीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा. आज रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातसून तेरा उमेदवार उभे रवलत सदरे महाराजा. कोकणचो विकास करू घेणाऱ्या तेवीस तारखे कोकणी जनतेन भरोसो नेतो निवडून देऊ दे रे महाराजा. रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी संदेश कारिवडेकर.